पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात पहिला पाऊस सुरू झाला तेव्हापासूनच ओढ लागली ती पंढरीच्या वारीची. पंढरीची वारी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू तर झालीच आहे, त्यातूनच आता पुण्याकडून सासवडकडे पालखी रवाना झाली आणि थोड्याच दिवसांनी आता संपूर्ण महाराष्ट्रातून गाड्यांचे, वाहनांचे जत्तेच्या दत्त जत्ते निघणार आहेत. मित्रांनो, वारकऱ्यांसाठी राज्य सरकारने दरवर्षीप्रमाणे यंदाही टोल माफीची घोषणा जाहीर केली आहे. पण ही टोल माफी, ही टोल मुक्ती तुम्हाला अशीच मिळणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजेच वाहन मालकांना जवळच्या आर टी ओमध्ये जावं लागणार आहे. वारकऱ्यांना आजपासून ही टोल मुक्ती मिळणार असून एकवीस जुलैपर्यंत याची तारीख लांबवण्यात आली आहे. तर मित्रांनो, टोल मुक्तीसाठी नक्की तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्हाला जवळच्या आर टी ओमध्ये जावं लागणार आहे. तिकडेच गेल्यावरती तुम्हाला जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील त्याची सगळ्याची पडताळणी करून तुम्हाला एक स्टिकर दिलं जाईल, एक पास दिला जाईल. तो पास तुम्हाला टोलनाक्यावरती दाखवायचा आहे, तेव्हाच गाडी पुढे सोडण्यात येईल. पास नसल्यास कुठल्याही वारकऱ्याला टोल माफी दिली जाणार नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तसं पाहायला गेलं तर दोन हजार बावीसमध्येही सरकारने सगळ्यात पहिली टोल माफी जाहीर केली होती. पण टोल नाक्यावरती जातात कोण मुख्यमंत्री, पहिले जी आर दाखवा मग टोल माफीचं काय ते बघू, असा टोल आकारण्यात येत होता. तसाच प्रकार दोन हजार तेवीसमध्ये देखील घडला होता. वारकऱ्यांना टोल माफीची माहिती नक्की कशी द्यावी हेच काही कळत नव्हतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही टोल माफीची घोषणा जरी जाहीर केली असली तरी त्यांनी निर्देश काढले नव्हते. त्याच्यामुळे वारकरी आणि टोल नाक्यामधल्या कर्मचाऱ्यांबद्दल वाद होत होते. मित्रांनो, यंदा टोल माफी लवकर जरी जाहीर केली असली तरी जे वारकरी पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढीसाठी जाणार आहेत त्यांच्याकडे कारची R C, P U C, insurance ही सगळी कागदपत्रं असणं आवश्यक आहे. मग ते कागदपत्र घेऊन तुम्ही जवळच्या आर टी ओमध्ये जावा, तिथे तुमच्या सगळ्या कागदपत्रांची पडताळणी होऊन तिकडनं तो पास देण्यात येईल, त्याच्यावरती तुमचं काम होऊन जाईल. तसंच मुख्यमंत्र्यांनी एस टी बसला देखील टोल माफीची घोषणा केली आहे. तसंच गरज असेल तर अवजड वाहने देखील थांबवण्याचे आदेश दिले गेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे झालं टोल मुक्तीचं, पण आमच्या कारवरती वर फास्टॅगचा स्टिकर लागला आहे, आम्ही गाडी थांबवली आणि फास्टॅगमधनं पैसे कट झाले तर काय करायचं, तर त्याच्यावरती उपाय आहे.
जर तुमच्या फास्टॅगमध्ये पैसे असतील आणि तुमच्याकडे टोल माफीचा पास देखील असेल तरी तुम्हाला या दोन गोष्टी करायला लागणार आहेत. तुम्हाला एकतर फास्टॅगवर ॲल्युमिनियम फॉईल चिकटवावी लागणार आहे किंवा आतून स्क्रीन ऑन असलेला मोबाईल धरावा लागणार आहे. असं केल्यावरच तुमचा टोल फास्टॅगमधनं कापला जाणार नाही आणि पासवरती तुमचं काम होऊन जाईल. तर मित्रांनो, ही माहिती थोडक्यात कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये आपल्याला जरूर विचारा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, जे वारीला जाणार आहेत स्वतःच्या गाडीने, त्यांचाही फायदा होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.